नमस्कार, मी गायत्री GK Marathi मेजवानी या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघूया लहान मुलांसाठी स्पेशल रेसिपी आहे ही. तर आज आपण याची शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. लहान मुलं अगदी बोटं चाटून खातील अशी आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मग रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर पण क्लिक करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आता आपण बनवूया shegdanyachi chatni. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि मीठ. चला तर मग आता आपण हे शेंगदाणे मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत एक 15 ते 20 मिनटं. बघा, आता मी याच्यामध्ये पाणी घालते शेंगदाण्यामध्ये, त्यामध्ये 2 चमचे मीठ घालायचं आहे. मिठाच्या पाण्यामध्ये एक 15 मिनटं हे शेंगदाणे आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. 15 मिनटं भिजण्यासाठी ठेवायचे. बघा, आता आपले 15 मिनटं झालेले आहेत. आता बघा शेंगदाणे आपले छान भिजलेले आहेत. आता हे आपण सुकायला ठेवूया एक कपड्यावरती. एक स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती हे सुकायला ठेवायचे शेंगदाणे. बघा, आता मी इथे छान सुकायला ठेवलेले आहेत. बघा, आता आपले शेंगदाणे मी 15 ते 20 मिनटं सुकवून घेतलेले आहेत. बघा, छान सुकलेले आहेत. आता हे आपण याला मिठामध्ये भाजून घेऊया. म्हणजे काही मिठामध्ये भाजल्यामुळे काय होतं, हे शेंगदाणे आपले अजिबात करपत नाहीत, म्हणजे त्याला काळे डाग अजिबात पडत नाही. त्यामुळे मिठातच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. बघा, याच्यामध्ये टाकते मी शेंगदाणे. मिठामध्ये भाजल्यामुळे काय होतं की आपले शेंगदाणे जे आहेत अजिबात करपत नाहीत, अजिबात काळे डाग पडत नाहीत त्याला. आणि खारी शेंगदाण्यागतच बनतात, म्हणजे खारी शेंगदाणेच बनतात आपले. आणि असे भिजत घालून मिठाच्या पाण्यामुळे चटणी केल्यामुळे त्याचा कुरकुरीतपणा जो आहे तो तसाच राहतो. महिनाभर टिकते ही चटणी. लहान मुलांच्या डब्यासाठी दिली तरी चालेल तुम्हाला. बघा, इथे बघू शकता तुम्ही आपले शेंगदाणे किती क्रिस्पी झालेले आहेत. बघा, न करपता आपले शेंगदाणे छान भाजलेले आहेत. आता इथे आता बघा इथे शेंगदाणे आपले किती छान कुरकुरीत झालेले आहेत, ते बघू शकता तुम्ही, आपले करपले नाही आहेत बिलकुल. एक उकळी घ्यायची, त्याच्यामध्ये हे शेंगदाणे घालूया आपण आता. त्याच्यामध्ये घालते लसूण. तुम्हाला कितपत म्हणजे तुमची मुलं कितपत तिखट खातात त्याच्या हिशोबावर तुम्ही घालू शकता कितपत तिखट हवं आहे. तुम्हाला जर मोठ्या माणसांसाठी करायचे असेल तर तुम्ही करू शकता, लहान मुलांसाठी करायचे असेल तर तिखट थोडं कमीच वापरा. मीठ घालायचं चवीपुरतं. आता हे आपण ह्याला बारीक असं ठेसून घेऊया. बघा, तर निम्मं अर्ध आपलं शेंगदाणा बारीक करून झालं की त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे थोडंसं, एक चमचाभर तेल घालते मी. बघा इथे आपली आता चटणी बनवून तयार आहे. चला तर मग आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायची असली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त खा आणि खुश राहा. Bye bye.